विटा नगर परिषदेच्या घनकचरा व्यवस्थापनाचे टेंडर भरताना साई गणेश एंटरप्राइजेस पालघर या ठेकेदाराने बनावट कागदपत्रे जोडून मंगळवेढा नगर परिषदमध्ये टेंडर भरले होते. त्यावेळी विटा नगर परिषदेचा बनावट अनुभव दाखला जोडलेला होता. या दाखल्याची पडताळणी करण्यासाठी मंगळवेढा नगर परिषदेने विटा नगर परिषदेकडे पत्रव्यवहार केला होता. याबाबत मुख्याधिकारी यांनी या ठेकेदारावरती फौजदारी कारवाई करणे आवश्यक होते, परंतु राजकीय दबावापोटी सोयीस्करपणे या ठेकेदारास पाठीशी घातल्याचे दिसून येत आहे. याबाबत विटा नगर परिषदेच्या सत्ताधारी पाटील गटाच्या नगरसेवकांच्या शिष्टमंडळाने प्रांताधिकारी तथा विटा नगर परिषदेचे प्रशासक डॉक्टर विक्रम बांदल यांची भेट घेऊन साई एंटरप्राइजेस यांच्यावरती फौजदारी कारवाई करावी व त्यांना काळ्या यादीत टाकावे या मागणीचे निवेदन दिले. संबंधितांवर कारवाई न झाल्यास याबाबत तीव्र आंदोलन उभारले जाईल असा इशारा नगरसेवकांच्या शिष्टमंडळाने प्रांताधिकारी तथा विटा नगर परिषदेचे प्रशासक डॉक्टर विक्रम बांदल यांना दिला. या शिष्टमंडळात नगरसेवक पृथ्वीराज पाटील, माजी नगरसेवक सचिन शितोळे, प्रशांत कांबळे, माजी उपनगराध्यक्ष दहावे शितोळे, सुभाष भिंगारदिवे, नगरसेवक ॲडव्होकेट विजय जाधव, फिरोज तांबोळी, अविनाश चोथे, रवींद्र कदम, लक्ष्मण देवकर, विशाल तारळेकर, विनोद पाटील, ज्ञानेश्वर शिंदे, भरत कांबळे, निलेश दिवटे, राहुल हजारे उपस्थित होते. याबाबत दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की साई गणेश एंटरप्राइजेस पालघर यांनी मंगळवेढा नगर परिषदेचे टेंडर भरत असताना सातारा व विटा नगर परिषदेच्या टेंडरचे काम केले असल्याचे बनावट अनुभव सर्टिफिकेट जोडलेली आहेत. याबाबत मंगळवेढा नगर परिषदेने त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना काळ्या यादीत टाकले आहे. याबाबत मंगळवेढा नगर परिषदेच्या प्रशासनाने विटा नगर परिषदेच्या प्रशासनास त्याची कल्पना दिली होती, परंतु विटा नगर परिषद प्रशासनाने या ठेकेदारावरती कोणतीही कारवाई न करता राजरोसपणे सदर ठेकेदाराचे काम विटा नगर परिषदेत सुरू आहे. याबाबत कोणतीही दखल प्रशासनाने घेतली नाही. सदर बाब अत्यंत गंभीर व बेकायदेशीर आहे. याबाबत आपण स्वतः लक्ष घालून साई गणेश एंटरप्राइजेस पालघर या ठेकेदारावरती योग्य ती कारवाई करून त्यास काळ्या यादीत टाकण्यात यावे. विटा नगर परिषदेची बनावट कागदपत्रे तयार केल्याबाबत फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा या प्रकरणाबाबत जनआंदोलन उभारण्याचा इशारा सत्ताधारी पाटील गटाच्या नगरसेवकांच्या शिष्टमंडळाने निवेदनाद्वारे दिला आहे.